जय काडसिद्ध. आपण म्हणजे महाराजांना बऱ्याच वेळेला एक शब्द वापरायचे, धर्मात रूढीर बलीयसी. म्हणजे आपण धर्म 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 म्हणतो ना, आचारशास्त्र आचार धर्म हे आपण सगळं म्हणतो. पण हे सगळं जरी असलं, आणि धर्म म्हणजे शास्त्रग्रंथ, कळलं की नाही? धर्म म्हणजे शास्त्रग्रंथ. पण ह्या सगळ्या शास्त्रग्रंथांवर बऱ्याच वेळेला रूढी जी आहे ना, रूढी, हे रूढी बलवान झालेले आपल्याला दिसून येते. म्हणजे रूढी म्हणजे परंपरेने घेतलेलं, म्हणजे पणजोबांनी सांगितलं, आजोबांनी सांगितलं, बाबांनी सांगितलं आणि आपण ते सगळं तेच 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 चालू ठेवतो. म्हणजे रूढी परंपरेने ज्या ज्या काही गोष्टी आपण करत आलेलो असतो, अनेक अगदी वर्षानुवर्ष हा कार्य चाललेलं असतं, कळलं की नाही? आणि हे रूढीचं प्राधान्य आपल्याला दिसून येतं, प्राबल्य आपल्याला दिसून येतं, रूढी किती प्रबल आहे हे आपल्याला दिसून येतं. तर त्याच्या संदर्भात ना एक गोष्ट पण सांगायची महाराज. काय झालं, एक संध्याकाळची वेळ होती आणि एक वाटसरू चाललेला होता, कळलं की नाही? खेड्याकडची गोष्ट आहे. आणि तो चाललेला असताना ना काय झालं, एका म्हणजे बघा गावाकडे ना बऱ्याचशा विहिरी अशाच असतात, कळलं ना, ज्याला अशी बकुळं वगैरे बांधलेली नसतात, बांधकाम केलेलं नसतं. तर अशा एका पडक्या विहिरीमध्ये तो पडला, घसरून पडला. आणि पडल्यानंतर पडता पडता त्यांनी असे हात केले आणि असे हात केल्यानंतर काय झालं, एक मूळ त्याच्या हाताला लागलं, कळलं की नाही? मग त्यांनी ते मूळ जे होतं ते घट्ट धरून ठेवलं, कारण अशा विहिरींच्या इथे बरीचशी अशी वेली वगैरे वाढलेली असतात आणि मूळ त्याने घट्ट धरून ठेवलं, कळलं की नाही? आणि मग झालं, रात्र झाली. अर्थात रात्री म्हणजे त्यावेळेला त्याला ओरडून पण काय उपयोग होण्यासारखा नव्हता, कळलं ना? आणि मग पहाटेच्या वेळेला त्यांनी काय केलं, त्यांनी ओरडायला सुरुवात केली, मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा. आणि योगायोगाने, कर्मधर्म संयोगाने सकाळी ना तिथून एक गृहस्थ जात होते. त्यांनी पाहिलं विहिरीत पडलेल्या ह्या गृहस्थाला आणि त्यांनी काय केलं, त्यांनी एक दोर सोडला. त्याला सांगितलं, ठीक आहे, आता मी हा दोर सोडतो, हा तुला दोर देतो, तर ह्या दोराला धर, म्हणजे मी तुला खेचून वर घेतो, कळलं की नाही? आता हा विचार करायला लागला, आता मला ह्या मुळाने तर रात्रभर वाचवलेलं आहे, कळलं की नाही? आणि हे गृहस्थ म्हणतात की हा दोर धर म्हणून, तर आता कसं काय दोर धरायचा, कळलं की नाही? म्हणजे रात्रभर मी जो वाचलो ह्या मुळामुळे, कळलं की नाही? मग हा म्हण तरी पण मग ते गृहस्थ, अरे बाबा तुला वर यायचं आहे ना, मग धर तो दोर. आणि मग शेवटी तो त्या दोराला धरतो, कळलं की नाही? आणि मग ते गृहस्थ त्याला वर काढतात, वर काढतात, कळलं, विहिरीतून वर काढतात. आता इथे कसं होतं, हे दोर जो आहे ना, हे कसलं प्रतीक आहे? आपल्या अनेक ज्या श्रद्धा आहेत ना, पूर्वापार, म्हणजे ज्याला आपण रूढी म्हणतो ना, त्या रूढींच्या योगाने कसं होतं बघा, आपल्या श्रद्धा आहेत, आपलं कुलस्वामी कुलदैवत वगैरे वगैरे ना, ह्यांना आपण मानत असतो. हो, आमचा आमचा कुलदैवत फलाना फलाना आमचा कुलदैवत आहे, हे कुलस्वामी कुलदैवत, आणि अगदी श्रद्धा भक्तीने आपण सगळ्या गोष्टी करत असतो. घरात जर मुलाचं लग्न झालं, नातवाचं लग्न झालं, आपण काय करतो? कुलस्वामीला घेऊन जातो, कुलदैवताला घेऊन जातो. कळलं की नाही? आपली पद्धत आहे, प्रथा आहेत या. हे कुठपर्यंत? म्हणजे ह्या कुलस्वामी कुलदैवताच्या योगाने काय होतं, आपण ह्या भवसागरावर तरंगत राहतो, तरंगत राहतो, म्हणजे आपण बुडणार नाही. कळलं ना? म्हणजे हे आपली मूलभूत श्रद्धा जी आहे ही आपल्याला तरंगायला मदत करते, तरंगायला मदत करते, आणि आपण तरंगत राहतो, तरंगत राहतो. कळलं की नाही? पण आपल्याला हा भवसागर पार करून जायचं आहे. मग पार करून जायचं असेल तर त्यावेळेला कसं होतं, त्यावेळेला जेव्हा आपण आत्मज्ञानी महापुरुषाला शरण जातो आणि आत्मज्ञानी महापुरुष काय करतात, आपल्याला म्हणजे दोर टाकतात आपल्याकडे, म्हणजे ते शुद्ध ज्ञानाचा बोध करतात. कळलं ना? ते वेदांताचा बोध करतात, महावाक्याचा बोध करतात. तत्वमसी म्हणजे ते परब्रह्म परमेश्वर तूच आहेस हे आपल्याला सांगतात. ज्याला देव म्हणतात, परमेश्वर म्हणतात, परमात्मा म्हणतात, ते तूच आहेस. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला ते मार्गदर्शन करायला लागतात. मग आता आपण काय करायला पाहिजे, ह्या जुन्या आपल्या रूढी ज्या आहेत ना त्या आपल्याला सोडायला पाहिजेत आणि सद्गुरू भगवंताने जो दोर टाकलेला आहे तो दोर धरायला पाहिजे. आणि मग तो दोर धरल्यानंतर काय होईल, ते आपल्याला घेतील, खेचून घेतील, खेचून घेतील. कळलं की नाही? जेव्हा आपण सद्गुरूच्या नावेमध्ये म्हणतो, आपण नावाडी गुरुराव म्हणतो की नाही, ते वल्लवतात, वल्लवतात, खेचतात. त्याच पद्धतीने ते दोर टाकून आपल्याला ह्या भवसागरातून बाहेर काढतात. म्हणजे ह्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, आपल्याला ह्या रूढी ज्या आहेत, रूढीप्रमाणे आपण जे अनेक विचार आपल्या मनामध्ये साठवून ठेवते सगळे दूर करायला पाहिजेत. कळलं की नाही? आणि महाराज खूप वेळा सांगायचं, आणि महाराजांनी ह्याच्यावर एक छोटंसं पुस्तक पण लिहिलेलं आहे, धर्मात रूढीर बलीयसी. कळलं की नाही? तर आपल्याला काय करायला पाहिजे, ठीक आहे, ह्या रूढी ज्या आहेत, मूलभूत श्रद्धा आहेत, मान्य आहे, पण जेव्हा आत्मज्ञानी महापुरुषाला आपण शरण जातो तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला सोडून आपल्याला वेदांत विचार प्रणालीप्रमाणे वाटचाल करायला पाहिजे आणि तेच कार्य आपण करूया. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.